Pune च्या Junnar तालुक्यात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचं समोर आलंय. पीएलसी अल्टिमा कंपनीमध्ये पैसे गुंतवल्यास जास्त परतावा मिळेल असं आमिष दाखवण्यात आलं. नारायणगाव भागातील नागरिकांना हे आमिष दाखवण्यात आलेलं होतं. याला भुलून एकोणऐंशी लोकांनी तब्बल सात कोटी सदुसष्ट लाख रुपये पीएलसी अल्टिमा कंपनीमध्ये गुंतवले. मात्र आपली गुंतवणूक आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी नारायणगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली आहे. विशेष म्हणजे गुंतवणूक करणाऱ्यांनी कमीत कमी दोन लाख ते एक कोटी रुपयांची रक्कम या कंपनीमध्ये भरल्याचं समोर आलंय. या प्रकरणी Junnarच्या वारुळवाडीमधील नितीन बाळासाहेब पोखरकर आणि संगमनेरमधील राजेंद्र सूर्यभान उपाध्याय या दोघांवर आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र पोलिसांनी यावर बोलायला नकार दिलाय.
की असा असा पी एल सी म्हणून एक अल्टिमा कंपनी आम्ही सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर गुंतवणूक केली पैसे तर तुम्हाला खूप चांगला परतावा मिळतो आणि वर्षाच्या शेवटी आम्ही गुंतवलेली गुंतवलेल्या रकमेच्या डबल रक्कम पण परत देतो. अशी ग्वाही दिल्यामुळं मग अनेक जणांनी त्याच्यामध्ये पैसे गुंतवले आणि त्यांचा आग्रह जास्त राहायचा की रोख पैसे आणून द्या, रोख पैसे आणून द्या. काय तर माझ्याकडून दहा लाख रुपये ऑनलाईन गुंतवणूक झाली आणि पाच लाख रुपये रोख गुंतवणूक झाली.
Zee twenty-four Taas.